नमस्कार, मी manasi kale, ॲस्ट्रो न्यूमरो वास्तुतज्ञ. तुम्ही मला दरवर्षी, दर महिन्याला किंवा दर एपिसोडमध्ये नवरात्रीच्या नेहमी भेटत होतात. गेली 10-12 वर्ष नवरात्रीविषयी देवीच्या माहितीचे एपिसोड करत आहोत. यावर्षी आपण नवदुर्गा आणि नवग्रहांमधील संबंध आणि आपल्याला नवरात्रीनिमित्त ज्या काही नवीन गोष्टी, नवीन माहिती आहे ती आपण यावर्षी या एपिसोडमध्ये पाहत आहोत. कालच्या भागात आपण देवी ब्रह्मचारिणीची माहिती घेतली होती. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल किंवा त्यांना परत पाहायचा असेल त्यांनी माझ्या FB, Instagram, Facebook किंवा यूट्यूब या माध्यमातून बघू शकता. आजचा तिसरा दिवस आहे. नवरात्रीच्या तिसऱ्या दिवशी देवी चंद्रघंटाची पूजा केली जाते. ती दुर्गेचं योद्धा रूप आहे आणि तिचा संबंध शुक्र ग्रहाशी आहे. शुक्र म्हणजे काय? Name, fame, love, affection, gain, everything given by lord of Venus. Venus हा काय मटेरियल गेनचा मालक आहे आणि आजकाल कुणाला मटेरियल गेन नकोय? आजच्या आधुनिक जगात किंवा आधुनिक काळात सगळ्यांना शुक्रग्रहाची खूप जास्त गरज आहे असं आपण म्हणू, किंवा सगळी लोक शुक्राच्या मागेच धावता आहेत. सगळ्यांना या भौतिक जगाची आवड आहे किंवा भौतिक जगाकडे सगळ्यांची वाटचाल आहे. आणि का नको आहे कुणाला? सगळ्यांनाच भौतिक जग हवंय, सगळ्यांनाच मटेरियल गेन हवंय. तर आजच्या देवीचं रूप हे चंद्रघंटा देवीचं रूप शुक्राला रिप्रेझेंट करतं. चंद्रघंटा देवीची पूजा केल्याने भक्तांना मानसिक शांतता प्राप्त होते आणि नकारात्मकतेवर मात करण्यासाठी नवीन ऊर्जा निर्माण होते. देवी चंद्रघंटा जीवनातील संघर्षावर विजय मिळवून शांतता आणि सामंजस्य राखण्यासाठी मदत करते. तिच्या आशीर्वादाने संबंधांमध्ये संतुलन राखणे सोपे जाते, कारण शुक्राचा जो इम्पॅक्ट आहे तो परस्पर संबंध, ते कुठलेही असो मग त्याच्यावरती जास्त काम करतो. तसेच प्रेम, सौंदर्य आणि समृद्धी देखील या देवीच्या पूजनाने प्राप्त होते. तिची उपासना करून भक्त जीवनामध्ये सकारात्मकता आणि सामंजस्याचा, समजुतीचा अनुभव घेतात. तिच्या भक्तांनी तिच्याकडून शौर्य, धैर्य आणि आत्मविश्वास हे नक्कीच शिकून घेण्याचे गुण आहेत. तिच्यातले गुण जर का आपण पण अंगीकारले तर आपल्याला त्याचा नक्कीच फायदा होऊ शकतो. कारण मानवी जीवनात आपल्याला खूप अडचणी येतात. आपण अडचणी, संघर्ष आणि आव्हानं नेहमीच पेलत असतो. परंतु चंद्रघंटा आपल्याला शिकवते की निर्भयतेने, धैर्याने याचा सामना करा आणि त्याचा व्यवस्थितरित्या त्या गोष्टींचा उपयोग करून घ्या आपल्या जीवनामध्ये. तिची पूजा केल्याने व्यक्तीला आंतरिक बल प्राप्त होते, म्हणजेच आपण म्हणू आंतरिक ऊर्जा प्राप्त होते, जे जीवनातील सर्व नकारात्मकता दूर करते. शांती आणि सामंजस्य प्रस्थापित करण्यास त्याची मदत होते.
देवी चंद्रघंटा आपल्याला शिकवते की युद्ध हे बाहेर नाहीये, तर ते आतमध्ये आहे, आंतरिक आहे. मी पुन्हा एकदा नीट सांगेन, तुम्ही नीट ऐका की कुठलंही युद्ध बाहेर नाही होत, ते पहिले आत होतं आणि नंतर बाहेर होतं. कारण आंतरिक ऊर्जा आपल्याला खूप जास्त त्रास देतात किंवा आंतरिक ऊर्जेवरती समतोल नसेल, संयम नसेल तर त्याचा त्रास आपल्याला जास्त प्रमाणात होतो. आपल्या भीतीवर आणि नकारात्मक विचारांवर विजय मिळवावा तर लागतोच, कारण पहिले आपण आतमध्ये आपल्या मनाशी युद्ध करतो आणि मग ते युद्ध बाहेर तयार होतं. तिच्या आशीर्वादाने भक्तांना धैर्य आणि मनशांती मिळते, ज्यामुळे जीवनातील आव्हान समर्थपणे पेरले जाऊ शकते किंवा आपण त्यांना समर्थपणे सामोरे जाऊ शकतो. देवी चंद्रघंटाच्या कृपेने व्यक्तीला भीतीमुक्त जीवन जगण्यासाठी आणि सकारात्मक ऊर्जा प्राप्त करण्यासाठी ती देवी प्रेरणा देत असते. नवरात्रीत महिला भगिनी श्रीसुक्ताचं वाचन करतात, वेगवेगळी भजन, वेगवेगळी देवीची गाणी हे म्हणून आपण देवीला आळवतो, देवीची भक्ती करतो, देवीचं स्वरूप आपल्यामध्ये घेतो. ही जी गाणी आहेत, ह्या ज्या व्हायब्रेशन आहेत, या आपल्याला एक आंतरिक आत्मीयता देत, आत्मिक सुख देतात, आत्मिक समाधान देतात किंवा आत्मिक ऊर्जा देतात. देवीची गाणी किंवा श्रीसूक्त किंवा देवीचं मंत्रपठण याचा जास्तीत जास्त चांगला उपयोग होऊन आपण वर्षभरासाठी त्याची एनर्जी स्वतःमध्ये जमा करतो आणि आपल्याला एक आनंददायी आणि एक वेगळ्या प्रकारच्या ऊर्जा आपण आपल्यामध्ये घेतो. त्यामुळे देवीची गाणी, श्रीसूक्त पठण, देवीचा मंत्र हा जास्तीत जास्त वेळा या दिवसात केला, कारण या दिवसाची एनर्जी, या दिवसाचे व्हायब्रेशन खूप जबरदस्त असतात आणि ह्या व्हायब्रेशन आपण अट्रॅक्ट करतो आहोत, आपल्यामध्ये घेतो आहोत आणि आपल्याला एनर्जाइज करतो आहोत. तर ह्याचं पठण केल्याने, देवीची मंत्र म्हणल्याने, देवीची साधना केल्याने, देवीची उपासना केल्याने आपल्याला खूप जास्त त्याचा फायदा होऊ शकेल. देवीची पूजा दोन प्रकारे करतात. एक पूजा करतो आणि एक उपासना करतो, किंवा एक आपण आपल्यासाठी एक असलेलं एक नियम लावतो. पूजा करणं म्हणजे मूर्तीची पूजा करणं किंवा फुल वाहणं किंवा आपले रोजचे जे उपाय आहेत ते करणं. उपासना करणं म्हणजे तुम्ही एक ठरवा की मला ह्या दिवसात एवढे एवढे मंत्र पाठ करायचे आहेत, मी एवढा एवढा मंत्र म्हणणार आहे किंवा मी एवढी एवढी साधना करणार आहे. उपासना साधना म्हणजे तुम्ही काय ठरवता आहात ते गोष्टी करणे. जर तुम्ही ठरवलंय की या मंत्राचा जप मी 11 माळा करीन किंवा मी 21 माळा करीन, ती उपासना होते, ती साधना होते. तर या काळात जर का तुम्ही साधना ठेवली, एक धैर्य ठेवलं आणि एक तुम्ही स्वतः ठरवलं की मी एवढी एवढी साधना करणार आहे, मी एवढा एवढा उपासना करणार आहे, तर त्याचा जास्तीत जास्त तुम्हाला चांगला फायदा होईल. आणि उपासना केल्याने किंवा साधना केल्याने भक्तांमध्ये खूप जास्त एनर्जी, त्यांच्यामध्ये असलेली शांतता, कारण त्यांना जर असतं ते ग्राउंडिंग होण्याची आत्ता गरज असते. या 9 दिवसात तुम्ही ग्राउंडिंग होऊ शकता, स्वतःला एक स्पिरिच्युअल बेसमध्ये आणू शकता, स्वतःची शक्ती वाढवू शकता आणि साधना केल्याने साधकाला त्याचे खूप चांगले परिणाम मिळतात. तर तुम्ही या नवरात्रीत तुम्ही ठरवा की मला कुठला मंत्र म्हणायचा आहे, तो किती वेळा म्हणायचा आहे. त्या साधनेचं 9 दिवसात खूप चांगलं रूप तुम्हाला बघायला मिळेल. आणि शक्यतो करून रात्रीच्या वेळी जर काही साधना उपासना केली तर त्याचं फळ खूप चांगलं मिळतं, कारण 9 रात्री आहेत, तर या रात्रीची साधना उपासना तुम्हाला नक्कीच चांगलं फळ देईल. आजचा कलर आहे ग्रे. ग्रे कलर काय आहे, कसलं मिश्रण आहे? ते पांढऱ्याचं आणि काळ्याचं मिश्रण आहे. काळा आणि पांढरं, चांगलं आणि वाईट, चांगली ऊर्जा आणि नकारात्मक ऊर्जा याचं संतुलन म्हणजे ग्रे कलर आहे. ग्रे कलर म्हणजेच करडा कलर तुम्हाला स्पिरिच्युअलिटीकडे नेतो, तुम्हाला एक आत्मिक समाधान देतो, तुमच्यामधले आत्मिक एनर्जी वाढवतो. अध्यात्माकडचा प्रवास पण ग्रे कलरच्या ऊर्जांनी सुद्धा होऊ शकतो, कारण ते काळं आणि पांढरं आहे, दोन्हीचं मिक्सचर म्हणजे ग्रे कलर आहे. तर ग्रे कलरमुळे तुम्हाला स्पिरिच्युअलिटी येऊ शकते, ग्रे कलरमुळे तुमच्या आध्यात्मिकता वाढू शकते, तुमच्यातला चिंतन, मनन, जागरण या सगळ्या गोष्टी ग्रे कलरच्या ऊर्जेने मिळू शकतात. तर आजचा कलर नक्कीच परिधान करून आपली इंट्युशन पॉवर, आपली आंतरिक शक्ती नक्कीच वाढवूयात. मी अशी आशा करते की ही माहिती तुम्हाला नक्कीच आवडली असेल. या नवरात्रीच्या मंगल दिवसांमध्ये मा दुर्गा तुम्हाला खूप आशीर्वाद देवो, तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करो अशी मी आशा करते. नमस्कार.